बरं लवकर सर्व गोष्टी क्लिअर आहे का सांगा फटकन, फास्ट. सर्व गोष्टी क्लिअर आहेत का मला सांगा. चलो जल्दी जल्दी चालू करूयात, फास्ट लवकर. ओके चला, मी दिसतोय का? सर्व गोष्टी क्लिअर आहेत का? लवकर लवकर चालू करूयात. खूप महत्त्वाची जाहिरात आहे. सर्वजण तुम्हाला सांगत असतील की बाबा धर्मदाय डिपार्टमेंटची जाहिरात आली, जाहिरात आली, जाहिरात आली, परंतु या जाहिरातला टॅकल कसं करायचं हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. या जाहिरातला टॅकल तुम्हाला कसं करता येईल बुवा, काय करता येईल, ह्या सर्व गोष्टी मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्यामुळे सर्वांनी फटाफट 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 काय करायचं आहे, लाईव्ह यायचं आहे. चला, तुम्हाला माझी स्क्रीन दिसते का? सर्व क्लिअर आहे का मला एवढं सांगा, then आपण चालू करूयात. ओके चलो, काही हरकत नाही, आपल्याला जास्त मुलांची गरज नाही. कृषी सेवकचं आजचं लेक्चर यासाठी कॅन्सल झालं मित्रांनो. कृषी सेवकचं लेक्चर दहा वाजता होतं, रोज डेली दहा वाजता असेल. आज यासाठी कॅन्सल झालं, थोडं या ॲडबद्दल विद्यार्थ्यांचे मेसेज आले होते की या ॲडबद्दल आम्हाला सांगा. तर बघा, एक एक मिनिटामध्ये तुम्हाला प्रत्येक गोष्टी सांगतो. चला तर बघा, तुम्हाला माहित असेल महाराष्ट्र शासनाची एक नवीन जाहिरात आली. महाराष्ट्र शासनाची एक नवीन जाहिरात आली. त्या जाहिरातीचं नाव आहे धर्मदाय आयुक्त महाराष्ट्र राज्य. मी या जाहिरातीला यासाठी फोकस करतोय, तुमच्याकडे फक्त दहा मिनिटं असतील तर या लाईव्हसाठी द्या. दहा मिनिटामध्ये तुमच्या डोक्यामध्ये प्रकाश पडेल की Manish Mankar सरनी सांगितलं या वेळी गेलं तर शंभर टक्के आपल्याला काहीतरी याच्यामध्ये पॉझिटिव्ह मिळू शकते. नाही तर सोडून द्या, बघायचं नसेल तर सोडून द्या. नाही तर मी तुम्हाला म्हटलं सुद्धा नाही लाईक करा, पण तुम्हाला करायचं असेल तर या आपल्या व्हिडिओवर आल्या आल्या लाईक करून टाकत जा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करून टाकत जा. ठीक आहे. आता ही जाहिरातचे पी डी एफ सर्व ठिकाणी बघता, मी याच्याबद्दल जास्त सांगणार नाही, दहाच मिनिटं घेईल. ठीक आहे, चला पुढे जातो. बघा याच्याबद्दल बोलतो. आता इथं सर्वात महत्त्वाचं आहे तुम्हाला मोटिवेशन काय पाय काय असायला पाहिजे. तर बघा, तीन पदं हे कशाचे आहेत रे, तर तीन पदं तुमचे विधी सहाय्यकचं आहे, ते जे ज्यांचा लॉ झाला ते कर करतील. त्यानंतर गट ब अराजपत्रित लघुलेखक, बघा वेतन श्रेणी बघा रे दादांनो, सगळ्यात सगळ्यात भारी या सिक्स्टीन वेतन श्रेणी कुठे मिळू शकते का? आणि मी सांगतो की तुम्ही टायपिंग करत जा, टायपिंग करत जा, त्याच्यासोबत तुम्ही जर स्टेनोही जर केलं तर लघु लेखक तुम्ही होऊ शकता. उच्च श्रेणी पगार बघा दोनच जागा आहेत. त्याच्यानंतर <coughs> गट ब अराजपत्रित लघुलेखक बावीस जागा आहे. बावीस हे कमी नाही आहेत, लघुलेखक कॅटेगरीमध्ये सर्वात कमी स्पर्धा आहे. आणि बघा हे महत्वाचं पद आहे गट क चं निरीक्षक, यस थर्टीन पेमेंट आहे, तब्बल एकशे एकवीस जागा आहे. आता तुम्ही लगेच खुश होणार, मन में लड्डू फुटा, मन में कितीही लड्डू फुटला तरी या एकवीस जागांसाठी एवढी जबरदस्त कॉम्पिटिशन असणार आहे. पूर्ण राज्यसेवा करणारं इथे उतरणार आहेत, पूर्ण core M P S C group B करणारे, ग्रुप सी करणारे एकशे एकवीस साठी उतरणार आहेत. आणि प्लस आपले सरळ सेवेचं भांडवल, एवढ्या मोठ्या विद्यार्थी या एकशे एकवीस साठी कॉम्पीट करणार आहे, म्हणजे स्पर्धा ही भक्कम असणार आहे. आणि ह्या एकशे एकवीस पैकी तुम्हाला सांगतो शंभर जागा तरी एम पी एस सी करणारे पोरं घेऊन जातील, एकवीसच जागा सरळ सेवाला भेटतील. का सांगतो, पुढे सिलेबस आल्यावर सांगतो. ठीक आहे. गट क च्या वरिष्ठ लिपिक एकतीस जागा, इथे कॉम्पिटिशन थोडीशी कमी असू शकते यासाठी, कारण टायपिंगचे सर्टिफिकेट मागितले. इथं सुद्धा एम पी एस सीचे ग्रुप सीचे पोरं कॉम्पिटिशन वाढवू शकतात. तब्बल एकशे एकोणऐंशी जागा आहेत. किती? एकशे एकोणऐंशी जागा. आता हा अर्ज कधी भरायचा आहे वगैरे वगैरे हे तुम्ही नंतर बघत बसा. अर्ज कधी करायचा काय हे मी तुम्हाला सांगत नाही, प्रवेशपत्र वगैरे वगैरे ते करा, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आत्ताच. फक्त हा विषय खूप महत्त्वाचा आणि गहन विषय आहे. तो विषय म्हणजे कुठला रे, तर तो विषय आहे नऊशे रुपये फी आणि हजार रुपये फी. अरे बापरे, आपल्या बापाच्या घरचा पैसा आहे का? हजार रुपये फी घेऊन आले ओपनला आणि मग कास्टवाला नऊशे. सांगा रे सरकारला काहीतरी कमी करायला लावा यार. खूप म्हणजे बघितलं की राग येतो मला. एक फॉर्म भरायचे हजार रुपये, एकाच जाहिरातमध्ये दोन दोन तीन तीन फॉर्म भरायचे विद्यार्थ्याला, <coughs> कसं करणार आहे? काही हरकत नाही, जाऊ द्या पुढे. चला महत्त्वाच्या गोष्टीकडे वळतो. फक्त तुम्हाला जास्त काही वेळ तुमचा घेत नाही. ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्याच मी सांगणार आहे. दोनच गोष्टी मी फोकस करतोय, एक निरीक्षक आणि निरीक्षक आणि लिपिक, निरीक्षक आणि लिपिक. बघा हे निरीक्षकचं पद आहे, ठीक आहे. किती आहेत तर बघा निरीक्षक एकशे एकवीस जागा आहे. पेमेंट एस थर्टीन पस्तीस चारशे ते एक लाख बारा हजार चारशे. बघा इथं गंमत खूप महत्त्वाची आहे. गंमत म्हणजे यासाठी महत्त्वाची आहे, गंमत तुम्हाला सांगतो, गंमत यासाठी महत्त्वाची आहे. आता हा चार्ट खूप महत्त्वाचा आहे दाद्या, लक्ष दे इकडे. बघा सर्वसाधारणच्या त्रेचाळीस जागा आहे. किती? सर्वसाधारणच्या त्रे त्रेचाळीस. ह्या कास्टवाईज डिवाइड केला. बघा महिला आरक्षण तीस टक्के असते, महिलांसाठी छत्तीस. याच्यापेक्षा कुठलीही संधी मोठी नसू शकते महाराष्ट्रामध्ये महिलांसाठी. खेळाडूसाठी जागा किती आहेत रे? तर सहा जागा तब्बल खेळाडूसाठी आहेत. माजी सैनिकसाठी जागा किती आहेत? अठरा जागा आहेत. पदवीधर अंशकालीन दहा टक्के आरक्षण असतं, अकरा जागा आहेत. भूकंपग्रस्त खूप महत्वाची संधी आहे दाद्या, एकच जागा आहे फक्त, ती सुद्धा ओपनची असेल. प्रकल्पग्रस्त आपल्या आवडीचा विषय, कारण मी स्वतः प्रकल्पग्रस्त आहे. ओबीसीची एक जागा आहे, इथे एस सीची एक जागा आहे प्रकल्पग्रस्त, ई डब्ल्यू एस एक जागा आहे. त्यानंतर तुमच्या रा ओपनच्या दोन जागा आहेत. अशा ह्या तुमच्या टोटल सहा जागा आहेत मित्रांनो. दिव्यांगासाठी इथं पाच पदे एकूण राखीव आहेत, पाच, not a joke. अनाथासाठी एक पद राखून आहे, संस्थात्मक या प्रवर्गाकरिता राखीव. म्हणजे जर तुम्ही इंडिव्हिज्युअल असाल अनाथ तर चालणार नाही. जर तुम्ही एखाद्या संस्थेमध्ये अनाथ म्हणून तुमचं पाल्यपोषण झालं, यू आर एलिजिबल, ठीक आहे. बघा पात्रता काय, उमेदवाराने पदवी किंवा पदवीपेक्षा इतर कोणतीही उच्च अर्हता धारण केलेली असावी. म्हणजे कमीत कमी पदवी पाहिजे, जास्तीत जास्त पदवीच्या वरचं, ठीक आहे. चला पुढे जातो. सर्वात शेवटी थांबा, एक जबरदस्त ट्विस्ट आहे. वरिष्ठ लिपिकची जाहिरात आहे. वरिष्ठ लिपिकचे पद आहेत, तब्बल एकतीस पद आहेत. किती पद आहेत? तब्बल एकतीस पद आहेत वरिष्ठ लिपिकचे. याच्यामध्ये सुद्धा आरक्षण आहे सर्वसाधारण पंधरा, महिला नऊ, खेळाडूला जागाच नाही, माजी सैनिकला पाच, खूप चांगली संधी आहे माजी सैनिक सरांना. पदवीधर अंशकालीन दोन, बाकी प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त भोपळा झिरो. आता येतो मी मुद्द्यावरती.
हे सगळ्यांना माहिती आहे किती जागा आहे आणि काय आहे, मी त्याची एज्युकेशनल क्रायटेरिया सांगत बसत नाही. परंतु जो महत्त्वाचा मुद्दा जो की खूप महत्त्वाचा असतो की एज लिमिट, वयवाढ मिळणार का, तर वयवाढ मिळण्याची शक्यता खूप कमी आहे. तर बघा, वयोमर्यादा हा तीन ऑक्टोबर या दिनांकाला गणला जाईल. कमीत कमी अठरा पाहिजे, जास्तीत जास्त अडतीस पाहिजे ओपनला. मागासवर्गीय म्हणजे सर्व जाती ओपन सोडून त्रेचाळीस, परत खेळाडूला त्रेचाळीस, परत ई डब्ल्यू एसला त्रेचाळीस आणि दिव्यांगाला पंचेचाळीस, प्रकल्पग्रस्ताला सुद्धा पंचेचाळीस. ठीक आहे, चला पुढे जातो. आता मी डायरेक्ट तुम्हाला सिलेबसवर नेतो, बाकी मधात थुतोर फुतोर मुतोर मुतोर काही करत नाही. ठीक आहे, सिलेबसवर नेतो कारण खूप महत्त्वाचा सिलेबस असणार आहे. पहिल्यांदा सरळ सेवा भरतीमध्ये सिलेबस एकदा एवढा मुद्देसूद दिलाय, म्हणजे मला तरी वाटते की जरी एक्झाम टी सी एस घेणार असली तरी तुम्हाला प्रश्न एम पी एस सी टाईपचे येऊ शकतात. जरी तुमची एक्झाम टी सी एस घेत असली तरी तुम्हाला प्रश्न एम पी एस सी टाईपचे येऊ शकतात. मी हे का म्हणतोय, हे कागदपत्र सांगून देऊ का एकदा? कागदपत्र सांगून देतो बघा, कागदपत्र एकदा सांगून देतो. लागणारे कागदपत्र तर बघा, हे तुम्हाला लागेल, अर्जाची माहिती लागेल म्हणजे अर्ज भरला तो, शैक्षणिक अर्हतेची माहिती लागेल, वयाचा पुरावा म्हणजे जन्मदाखला लागेल, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील असल्यास त्याचा पुरावा लागेल, राखीव म्हणजे तुमचं कास्टचं व्हॅलिडिटी वगैरे लागेल, नॉन क्रिमिलियर लागेल, दिव्यांगाचं प्रमाणपत्र लागेल, माजी सैनिक असाल तर त्याचं लागेल, खेळाडू असाल तर त्याचं लागेल. ठीक आहे, चला पुढे पुढे हे डॉक्युमेंट आहे. अजून अनाथ असाल तर त्याचं लागेल, हे समांतर आरक्षण माजी सैनिक अनाथ भूकंपग्रस्त प्रकल्पग्रस्त असेल त्याचं लागेल, स्त्रिया असतील तर विवाहित असल्याचा पुरावा लागेल, मराठी भाषेचं ज्ञान असल्याचा पुरावा लागेल, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र लागेल, महाराष्ट्र राज्याचं अधिवास अधिवास म्हणजे डोमासियल लागेल, अंशकालीन असेल तर त्याचं लागेल, प्रकल्पग्रस्त असेल त्याचं लागेल, भूकंप असेल त्याचं लागेल आणि बाकी याच्या व्यतिरिक्त काही कागदपत्र पाहिजे असेल तर ते लागतील. आता येतो मी महत्त्वाच्या मुद्द्यावर. तो महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तो महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सिलेबस. ठीक आहे, चला आता बघा, खूप म्हणजे मी शॉक यासाठी झालोय किंवा आश्चर्यचकित यासाठी झालोय की पहिल्यांदा कुठल्या तरी सरळ सेवा भरतीमध्ये एवढा स्पेसिफिक आणि एवढा मुद्देसूद सिलेबस दिलाय. हा सिलेबस एकदा सर्वांनी आपण बघून घेऊयात. हा सिलेबस एवढा मुद्देसूद दिला की खूप जबरदस्त असा सिलेबस दिला. ठीक आहे, आता इथं तुम्ही मला प्रश्न विचारू शकता की सर या सिलेबसमधून आम्ही कुठून अभ्यास करायला पाहिजे, कुठल्या पुस्तकातून अभ्यास करायला पाहिजे, हे सर्व माहिती मी तुम्हाला इथं देतो. ठीक आहे, बघा, तर लघुलेखक आणि निरीक्षक आणि वरिष्ठ लिपिक या तीन पदांसाठी हा सिलेबस आहे. बघा, मराठीचा सिलेबस आहे, किती मुद्देसूद दिलाय. सर्वसामान्य शब्द शब्दसंग्रह. आता सर्वसामान्य शब्दसंग्रह म्हणजे याच्यामध्ये काय येईल, सर्वसामान्य शब्दसंग्रहामध्ये काय येईल, तर सर्वसामान्य शब्द संग्रहामध्ये समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द ह्या तुमच्या असतील, वाक्यरचना तुमची असेल, व्याकरण असेल, म्हणी असेल, वाक्यप्रचार असेल, याचा अर्थ, उपयोग तसेच उतार्यावरील प्रश्नांची प्रश्न उत्तर. आता किती याला किती किती विषयाला किती प्रश्न हे त्यांनी सध्या तरी या सिलेबसमध्ये कुठे दिसत नाही आहे, दिसलं तर तुम्हाला सांगेल. इंग्रजीसाठी बघा स्पेसिफिक सिलेबस दिलाय, common vocabulary, sentence structure, grammar, use of idioms and phrases and their meaning and comprehension of passage, म्हणजे पॅसेज असणार आहे. किती मुद्देसूद दिलाय. एवढेच पॉईंट जर घेऊन तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला निरीक्षक पद हे काढता येऊ शकतं धर्मदाय आयुक्तामधलं. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याचे ऑफिसेस आहे जिल्ह्याच्या ठिकाणी. तुम्ही जर तीन महिने, मी तुम्हाला आधीच म्हटलं, स्वतःला जर तीन महिने मित्रांनो दिलेत, तुम्ही फक्त स्वतःला तीन महिने द्या, तुम्ही जग जिंकू शकता. ही पोस्ट घेऊन ही पोस्ट घेऊन जग यासाठी जिंकू शकता, काम कमी आहे आणि पैसा जास्त आहे. धर्मदाय आयुक्तामध्ये निरीक्षक या पदासाठी चिक्कार पैसा आहे. तुम्हाला मोटिवेशन घ्यायचं असेल तर पेमेंट, सॅलरीची स्लिप हे मोटिवेशन घ्या, पदाचं प्रेस्टीज हे मोटिवेशन घ्या. त्यानंतर बघा पुढचा विषय तुम्हाला सांगतो, <coughs> बुद्धिमापन चाचणी तुम्हाला दिलाय. तर बुद्धिमापन चाचणीमध्ये उमेदवार किती लवकर अचूकपणे विचार करू शकतो आजमावण्यासाठी प्रश्न, हे पण तुम्हाला सांगतो कशातून करायचं. बघा सामान्य ज्ञान स्पेसिफिक दिलंय, इतिहास दिलाय, आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास दिला पंधरा अठराशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे सत्तेचाळीस. त्यानंतर भूगोल बघा स्पेसिफिक भूगोल दिलाय, महाराष्ट्राचा भूगोल दिलाय, महाराष्ट्राच्या विशेष अभ्यासक्रमासह विभाग हवामान, म्हणजे जसा तुमचा जसा तुमचा M P S C M P S C group B and C हा जो सिलेबस असतो कशाचा, प्रिलिम्सचा, हा प्रिलिम्सचा जो सिलेबस असतो सेम सेम तोच सिलेबस दिलाय. मग तुम्हाला सांगतो याची तुम्हाला तयारी करायची आहे. <coughs> राज्यशास्त्र दिलंय, बघा सामान्य ज्ञान सेम, रिझनिंग दिलंय, तर तुम्हाला हेच टॉपिक करायचे. आणि जर तुम्हाला ही पोस्ट काढायची असेल तुम्हाला काय करावं लागेल, तर बघा एम पी एस सीच्या मागच्या दहा वर्षातील पी वाय क्यू करायचे. पी वाय क्यू म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर करायचे. जरी पेपर टी सी एस घेत असला तरी एम पी एस सीच्या मागच्या दहा वर्षातील पी वाय क्यू करा, किंवा किंवा कंबाईनचा ठोकळा करा, कंबाईनचा ठोकळा करू शकता, कंबाईनचा ठोकळा सुद्धा करू शकता. हे पुस्तकं तुम्हाला कुठे भेटतील? हे पुस्तकं जर तुम्हाला ऑनलाईन घ्यायचे असतील तर इथं बघा, इथं व्ह्यू प्रोडक्ट म्हणून एक ऑप्शन आहे, व्ह्यू प्रोडक्ट, याच्यावरती जा आणि पुस्तकं लगेच परचेस करा. हे पुस्तकं जर तुम्ही घेतले तर शंभर नाही दोनशे टक्के तुमची चान्सेस आहे की हे निघू शकते, हे निघू शकते. आता तुमचे काही प्रश्न घेतो. हा खाली तुम्हाला लॉचा सिलेबस दिला आहे, ठीक आहे. तुमचे काही प्रश्न घेतो, काही प्रश्न असतील या पदाबद्दल, या परीक्षेबद्दल तर मला तुम्ही विचारू शकतात.
धर्मदाय निरीक्षकसाठी सर निरीक्षकचं जॉब प्रोफेशन काय असतं? तुम्हाला सांगतो मित्रांनो, काही तिथं काम नाही आहे, सह्या मारायचे काम आहेत. निरीक्षक म्हणजे ऑब्झर्वेशन करायचं काम आहे. लोकसेवा पब्लिकेशनचं छान आहे. हो, लोकसेवा पब्लिकेशनचं आप्पा हतनुरे सरांचं पुस्तक जबरदस्त आहे. यस सर, रोज क्लास कशाचे घेणार आहेत, निरीक्षक की कृषी सेवक? बघा, तुम्हाला ऑलरेडी मी टाइम टेबल सांगितलं आहे, पण परत एकदा सांगतो. रात्री दहा पी एम वाजता कृषी, सकाळी आठ ए एम जी के किंवा आरोग्य, हे आपले दोन क्लास डेली होत जातील. सकाळी आठ ए एम जी के किंवा आरोग्य, म्हणजे जी के तुमचं आलं म्हणजे तुमचं निरीक्षक आलंच. सर, भूकंपग्रस्तांना प्रकल्पग्रस्तांना टायपिंग सूट दिलेली नाही. टायपिंग सूट कशा कशामुळे दिलेली नाही सांगतो. कारण बघा, निरीक्षकसाठी तुम्हाला टायपिंग लागत नाही, निरीक्षकसाठी तुम्हाला टायपिंग लागत नाही. हां, आणि क्लर्कसाठी, लिपिकसाठी, तर लिपिकसाठी का सूट नाही आहे? तर लिपिकसाठी भूकंपग्रस्त आणि प्रकल्प याच्या जागाच नाही आहे, याच्या झिरो जागा आहे, त्यामुळे सूट नाही आहे. लिपिकसाठी भूकंपग्रस्त आणि प्रकल्पग्रस्ताच्या जागाच नाही आहे, त्याच्यामुळे सूट नाही आहे. ठीक आहे, चला अजून एक्झाम सेंटर काय असेल? प्रत्येक जिल्ह्याचं आयॉन डिजिटल सेंटर असेल किंवा एखादं इंजिनिअरिंग कॉलेज असेल. स्टार्टिंग पेमेंट किती राहील? स्टार्टिंग पेमेंट पकडून घ्या, निरीक्षकचं एक पन्नास हजार प्लस राहील आणि लिपिकचं एक चाळीस हजार प्लस राहील. बी एम सी कार्यकारी सहाय्यकपेक्षा छान आहे ना? यस, शंभर टक्के छान आहे. सर, पशुधन पर्यवेक्षकची जाहिरात कधी येणार? पशुधन पर्यवेक्षकची जाहिरात दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस. मानकर सर, स्वच्छता निरीक्षकसाठी भारत सेवा समकचा कोर्स चालेल का? यस, चालून जाईल अक्षय, चालून जाईल. लॉग जॉब लोकेशन संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक जिल्हा. ठीक आहे, चला थांबतो मित्रांनो, काही हरकत नाही. व्हिडिओ जर तुम्हाला आजचा आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करून घ्या. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ही जी जाहिरात आहे याची फॉर्म भरायची प्रिंट पाहिजे असेल, फॉर्म भरायची पी डी एफ किंवा ऑनलाईन लिंक पाहिजे असेल तर आपलं Manish Mankar नावाचं टेलिग्राम चॅनल आहे, Manish Mankar नावाचं टेलिग्राम चॅनल आहे. या Manish Mankar टेलिग्राम चॅनलची लिंक मी व्हिडिओच्या कमेंटमध्ये देतो, तिथे जाऊन चॅनल जॉईन करा. चला थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.